नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. गुरुपौर्णिमेनिमित्त श्री शिवाजी इंग्लिश स्कूल देगलूरमध्ये गुरुजनांचा सन्मान व गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. पवित्र गुरुपौर्णिमेच्या दिनाचं औचित्य साधून श्री शिवाजी इंग्लिश स्कूल देगलूर येथे गुरुजनांचा सत्कार व शालेय गुणवंत विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. शाळेच्या सांस्कृतिक आणि शैक्षणिक परंपरेचा ठसा उमटवणारा हा कार्यक्रम शिस्तबद्ध, प्रेरणादायी आणि भावविवश करणारा ठरला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देगलूर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन खताळ सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक व प्रसिद्ध बालकवी शल नाईक, देगलूर महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अनिल चिद्रावार आणि शाळेचे प्राचार्य व्ही. व्ही. निरवडे यांची उपस्थिती लाभली. शाळेतर्फे ज्येष्ठ साहित्यिक शल नाईक यांचा गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं डॉक्टर मोहन खताळ यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी सर्व मान्यवरांनी गुरुचे महत्त्व सांगितले. यावेळी बालकवी शल नाईक यांनी कविता सादर करून दाद मिळवली.
आमचा बंड्या हुशार फार, परीक्षेत फक्त मार्क 4, परीक्षेत फक्त मार्क 4. जीवन कसं आपल्याला सुंदर करता येईल हे मी माझ्या कवितेतून सांगितलेलं आहे. मानवतेच्या विचारांचा वसामनी हो धरू, मानवतेच्या विचारांचा वसामनी हो धरू, जीवन सुंदर करू गड्यांनो, जीवन सुंदर करू. झटकून टाकू आळस सारा, झटकून टाकू आळस सारा, चैतन्य जागवेल पहाट वारा. रोज पहाटे लवकर उठून ज्ञानसागरी फिरू, जीवन सुंदर करू गड्यांनो, जीवन सुंदर करू. ग्रंथगुरूंची संगत ठेवू, ग्रंथगुरूंची संगत ठेवू, ज्ञानझऱ्यांचे पाणी पिऊ. होऊन गेले अनेक महात्मे, मार्ग त्यांचा अनुसरू, जीवन सुंदर करू गड्यांनो, जीवन सुंदर करू. संकटे येता करू सामना, संकटे येता करू सामना, धैर्य देऊया आपुल्या मना, धैर्य देऊया आपुल्या मना. जीवनाच्या ध्येयापासून कधी न मागे सरू, जीवन सुंदर करू गड्यांनो, जीवन सुंदर करू. ज्ञान वाढवू, नव्या युगाचे ज्ञान वाढवू, आपणच आपले जीवन घडवू. नव्या युगाचे ज्ञान वाढवू, आपणच आपले जीवन घडवू, कर्तृत्वाने आपण सारे भारतभूषण ठरू, जीवन सुंदर करू गड्यांनो, जीवन सुंदर करू.
याप्रसंगी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय ऑलिम्पियाड परीक्षांमध्ये उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला. शिष्यवृत्ती प्रमाणपत्र आणि मेडल्स देऊन विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले.
यात अवनी अनिल केचे, समीक्षा अनिल पाटील, प्राप्ती कांबळे, शेख मायरा सिद्दीकी, आरुष नामपल्ले, माणिक नरवडे, शिवप्रसाद पाटील, प्रवीण पाटील, शरवीन श्रीरामे, तितिक्षा पाटील आणि इतर गुणवंत विद्यार्थ्यांनी शालेच्या नावलौकिकात भर घातली. यावेळी कार्यक्रमात पालक प्रतिनिधी म्हणून अनिल केचे यांनी उपस्थिती होती. मान्यवरांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना प्रेरणादायी विचार दिले व उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन श्रद्धा उनरगावार आणि अदिती काठेवाडे या विद्यार्थिनींनी आत्मविश्वासानं पार पाडलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. R. B. Kondawar, T. T. Misale, K. R. Patil, Santosh Gugalwar, T. V. Suknale, Nagnath Kirtiwar, Shrimati Hemlata Joshi, Preeti Khamitkar, Priyanka Paddamwar, Shaikh Umra, Suvarna Hangarge, Manjusha Hingole, Rekhatai Patil, Lalitatai Kurade या सर्वांनाचा बहुमूल्य सहभाग उल्लेखनीय ठरला. मिलिंद वाघमारेसह गोविंद अंभोरे, Mind Light media.
आज या ठिकाणी या सभागृहामध्ये गुरूंचा सन्मान असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असा दुहेरी संगम या ठिकाणी साधण्याचा प्रयत्न शिवाजी इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक प्राचार्य नरवाडे सरांनी केलेला आहे. व्यासपीठावर जे गुरुवर्य आहेत, सर्वांचे गुरुवर्य आहेत असे नाईक सर, आमच्या वरिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य अनिल चिद्रावार सर, या सभागृहात उपस्थित असणारे सर्व पालक, शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यासोबतच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असा सुवर्णमध्य या ठिकाणी साधला गेलेला आहे. ज्या पहिल्या मुलीनं बक्षीस घेतलं ते त्या दुसरीमध्ये असणारी मुलगी आहे. त्याला अजून काही कळण्याच्या अवस्थेत पण नाही आहे ती. अशा अवस्थेत त्यानं 1000 रुपयाचं बक्षीस त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. या मुलीकडून बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांनी प्रेरणा घेण्याची निश्चितपणे आवश्यकता आहे. शिवाजी इंग्लिश स्कूल वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे, आपल्या विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करत आहे. शिक्षकाविना काही घडू शकत नाही आहे आणि म्हणून मग गुरुशिवाय मुलांची प्रगती होऊ शकत नाही. या अनुषंगानं प्रत्येक संस्कार करण्याचा प्रयत्न शिवाजी इंग्लिश स्कूलचा असतो. त्यामध्ये काल तुमची दिंडी निघाली, आज बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे. वर्षभर असे छोटे मोठे कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केले जात असतात. त्याच्या मागचा एकच हेतू आहे की मुलांच्यावरती प्रत्येक प्रकारचे संस्कार झाले पाहिजेत, प्रत्येक गोष्ट त्या मुलांना शिकायला मिळाली गेली पाहिजे. या उद्देशानं असे छोटे मोठे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जात असतात. आता या पहिल्या मुलीनं जसं बक्षीस घेतलं तसं बाकी इतर मुलींनी सगळे बक्षीस घेतलेले आहेत. त्यांचंही फार मोठं अभिनंदन आहे. त्यांनी कमी वयामध्ये मोठमोठी बक्षीस मिळवण्याचा प्रयत्न, एक एक, दोन दोन, तीन तीन मेडल त्या ठिकाणी मुलींनी मिळवलेले आहेत. ही निश्चितच कौतुकास्पद गोष्ट आहे. अशीच आपली प्रगती उत्तरोत्तर होणं अपेक्षित आहे. शाळेच्या प्रगतीसोबतच आपली प्रगती आणि आपल्या प्रगतीसोबतच शाळेची प्रगती होणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. कारण आपणच आपल्या शाळेला मोठं करत असतो. आपले विद्यार्थी कुठे जातात, पुढे जाऊन शिक्षण मोठे घेतात, मोठ्या पदावर जात असतात आणि मग आपल्या शाळेची त्यांना आठवण येत असते, आपल्या गुरूंची आठवण येत असते. भविष्यातले आपण कसे वारकरी आहात, भविष्यात सुद्धा आपण अशाच शाळेला येऊन भेट देणार आहात, तुम्ही कुठेतरी मोठ्या पदावर असणार आहात आणि त्या पदावरनं या ठिकाणी या शाळेला भेट द्यायला आलेले असणार आहात. या ठिकाणी निश्चितच तुमचं त्या ठिकाणी स्वागत असणार आहे. एवढंच मला निश्चितपणे आपल्याला सांगायचं वाटतं की जे जे संस्कार शाळेतून केले जात असतात त्या सगळ्या संस्कार आपण त्या ठिकाणी घेणं अपेक्षित आहे. पालकांनी त्यांना सहकार्य करणं अपेक्षित आहे. असं झालं तर निश्चितच आपली पिढी, भविष्यातली पिढी चांगल्या पद्धतीनं घडू शकते. आणि भविष्यातल्या पिढीला जर चांगलं मार्गदर्शन करण्याचं काम करायचं असेल तर शाळा करते, म्हणजेच गुरुजी करतात, म्हणजेच गुरु करतात. आणि म्हणून आजच्या या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं एवढाच आपल्याला संदेश देईल की गुरुला वंदन करून, आईवडिलांना वंदन करून आपल्या दिवसाची सुरुवात व्हावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. नमस्कार.
हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माननीय देगलूर महाविद्यालय देगलूरचे प्राचार्य डॉक्टर मोहन खताळ सर, तसेच देगलूरला साहित्य क्षेत्रामध्ये महाराष्ट्रभर नाव रुजवणारे, महाराष्ट्राचं नाव मोठं करणारे बालकवी माझे गुरुवर्य आदरणीय शैल नाईक सर, देगलूर महाविद्यालय देगलूरचे उपप्राचार्य आदरणीय श्री डॉक्टर चिद्रावार सर, तसेच माझे मित्र आणि आमच्या शाळेचे पालक आदरणीय अनिल केंचे सर, तसेच उपस्थित पालकवर्ग आणि माझ्या शिक्षक व शिक्षकोत्तर बंधूंनो, खरं तर सर आज कार्यक्रमाचं मी जास्त न बोलता दोन शब्दात मी मांडणी करू इच्छितो की आपली शाळा अडत व्यापारी शिक्षण संस्था संचलित श्री शिवाजी इंग्लिश स्कूल देगलूर ही 1976ची स्थापना असलेली शाळा आणि देगलूरमधील मदर इन्स्टिट्यूट म्हणून ओळखली जाते. इंग्लिश मिडियम ज्या काही देगलूरमध्ये कार्यरत आहेत त्या सगळ्यांची मदर इन्स्टिट्यूट म्हणून आपल्या शाळेकडे पाहिलं जातं. आणि आपण 2021पासून या शाळेत आपण वेगवेगळ्या प्रकारचे आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावरील ज्या ऑलिम्पियाड स्पर्धा होतात त्यांचा आपण इथं सेंटर घेतलेला आहे आणि आपल्याकडे त्या परीक्षा आपण घेत असतो, ज्यामध्ये मुलांना गुणवत्तापूर्ण असा अभ्यास भेटेल आणि परीक्षेचा त्यांना परीक्षेचा परिपूर्ण अनुभव येईल. त्यामध्ये आपले विद्यार्थी वेगवेगळ्या प्रकारे गुणवत्तापूर्ण धारक आहेत. विशेष करून मायरा शेख ही विद्यार्थिनी आहे, वर्ग सहावा, तर तिला रुपये 5,000ची स्कॉलरशिप ही भेटलेली आहे SOFकडून, सायन्स ऑलिम्पियाड फाउंडेशन इंडिया यांच्याकडून. त्यानंतर अवनी केंचे, प्राप्ती कांबळे आणि समीक्षा पाटील या विद्यार्थ्यांना सुद्धा यावर्षी स्कॉलरशिप भेटलेली आहे. तसेच माझा जो टीचिंग स्टाफ आहे, आज घडीला आम्ही एकूण 17 असे टीचिंग स्टाफ आहोत आणि त्यापैकी बहुतांशी जण हे MSc B.Ed आणि MA B.Ed आणि D.Ed अशा प्रकारचे क्वालिफाईड टीचिंग स्टाफ आहे. आणि विशेष म्हणजे मला शिक्षकांनाही सांगायचं वाटतं की या शाळेच्या वाटचालीमध्ये जर मोलाचं मार्गदर्शन मला मागच्या 3-4 वर्षापासून कोणाचं भेटत असेल तर ते आदरणीय डॉक्टर खताळ सर आणि गुरुवर्य डॉक्टर चिद्रावर सर यांचं आहे. वेळोवेळी मला ज्या अडचणी येतात, मी त्यांच्याशी मार्गदर्शनाखाली त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि तसेच डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा याचंही देगलूरचं तालुका सेंटर हे आपल्या शाळेकडे आहे, जी ऑक्टोबरमध्ये एक्झाम असते साधारणतः. अशा प्रकारचे यावर्षी आपण एक नवीन ऑलिम्पियाड इंट्रोड्यूस करत आहोत. सिल्वर झोन आहे, जे न्यू दिल्लीला त्यांचं हेडक्वार्टर आहे आणि ती राष्ट्रीय स्तरावर घेण्यात होतं. तर त्या सिल्वर झोनची ऑलिम्पियाड घेणारी देगलूरमधली एकमेव शाळा ही आपली आहे. तशाच प्रकारे आपण सांस्कृतिक जोपासना, सांस्कृतिक मूल्यांची रुजवणसुद्धा विद्यार्थ्यांमध्ये केली पाहिजे. यासाठी परवाच आपण आषाढी एकादशी वारीचा सुद्धा एक कार्यक्रम ठेवला होता. त्यासोबतच वैज्ञानिक दृष्टिकोन राहिला पाहिजे यासाठी आपण यावर्षी आपल्या शाळेमध्ये एक कॉम्प्युटर लॅब असेल किंवा मग सायन्स एक्झिबिशन असतील यांचाही आपण विचार करत आहोत. तर इथं एवढेच बोलून आज ज्यांनी मेडल प्राप्त केले आहेत त्यांना भरपूर शुभेच्छा व ज्या काही गुणामुळे ज्यांना मेडल प्राप्त किंवा स्कॉलरशिप प्राप्त झाली नाही आहे अशा गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांना पुढच्या परीक्षेसाठी, पुढच्या मेडलसाठी त्यांनाही शुभेच्छा.